नमस्कार सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shrikantrs vlogs. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिदुर्गम गावात घेऊन जाणार आहे. त्या गावाचं नाव आहे फोफसंडी. फोफसंडी हे गाव अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यात येतं. अतिदुर्गम पण तितकंच सुंदर असं फोफसंडी गाव आज आपण बघायला जाणार आहोत. मी माझा प्रवास सुरू केला आहे अकोले तालुक्यातील कोतुळ या गावापासून. कोतुळ या गावापासून फोफसंडी हे गाव वीस किलोमीटर अंतरावर आहे. या अतिदुर्गम गावातील लोकांचे राहणीमान हे बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सध्या आहोत आबिटखिंड या गावामध्ये आणि दूरवर जो डोंगर दिसतोय तिकडे आपल्याला जायचं आहे. आबिटखिंडीतून आपल्याला सातेवाडी आणि त्यानंतर फोफसंडीकडे जायचं आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे श्रीकांत साबळे. अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुका हा अतिदुर्गम भाग समजला जातो, ज्या ठिकाणी पुरेशा सुविधा अजून पण अवेलेबल नाही आहेत. मी अशा आज एक अतिदुर्गम भागात भेट द्यायला चाललो आहे. सुंदर असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. आबिटखिंडीपासून थोडंसं ड्राईव्ह केल्यानंतर आपल्यासमोर सुंदर नजारा दिसायला सुरुवात होते. पावसाळ्यामध्ये निसर्गाचा सुंदर असा आविष्कार आपल्याला बघायला मिळतो आणि जे समोर दिसते ना ते आहे पळसुंदे धरण. मित्रांनो, लहानपणी आपण इतिहासामध्ये शिकलेलो आहे की माणूस पूर्वीच्या काळी गुंफेमध्ये राहत होता, पण आजच्या काळात सुद्धा काही लोक या गुंफेमध्ये राहतात. या गुंफांना gadad असं बोललं जातं. तर चला आपण येथील एका गडदेलाच भेट द्यायला जाणार आहोत आणि बघूया तिथले लोक ह्या गडदेमध्ये कसे. डोंगरामध्ये तयार झालेल्या या नैसर्गिक गुंफामध्ये या लोकांनी आपला आसरा शोधलेला आहे आणि हे लोक या गुंफामध्येच कित्येक वर्षापासून राहत आहेत. तुझं नाव काय?
लीलाधर बधू मुठे.
लीलाधर बधू मुठे. आणि कधीपासून, लहानपणापासून तुम्ही इथेच राहतात का?
हा.
दाखव बरं घर तुझं. आता लीलाधर आपल्याला त्याचं घर दाखवणार आहे, तर चला आपण बघूया लीलाधरचं कसं आहे हे घर. तुमचे घरचे वगैरे कुठे गेलेत आता?
मम्मी आवडला गेले, पप्पा गुरा
भात लावणी करायला गेले का? बरं, आणि पप्पा गुरांकडं?
गुरांक.
इथे सगळं जेवण वगैरे तुम्ही याच्यामध्येच बनवतात का?
हा.
मग किती किती जण राहतात इथे?
तीन तीन कुटुंब.
तीन कुटुंब म्हणजे तुमचे चुलते वगैरे का? किती चुलते तुला आणि तुझे वडील, असे तिघ जण ना?
दोन.
इकडे काय गुरांचा गोठा?
हा.
अच्छा, आणि इकडे काय आहे? इकडे तुमचं घर.
हा.
मग इथं अंधार, लाईट वगैरे कशी?
दिवा.
दिवा लावतात. आणि तिकडे कुटुंब,
हा, आणि तिकडे.
आणि तिकडे का?
हा.
बापरे, मग गरम नाही होत का इथे?
नाही.
तू कितवीला?
सातवीला.
तू सातवीला आणि दीदी पाचवी सहावीला गेली ना? मग आता शाळा चालू आहे का नाही कोरोनामुळं? शाळा बंदच ना?
हा.
या गुंफेमध्ये तीन कुटुंब राहतात आणि याच गुंफेमध्ये गायींचा गोठा पण केलेला आहे, जिथे गायांना बांधलं जातं. ना इथे लाईट आहे ना पंखा आहे, तरी पण हे लोक या गुंफेमध्ये राहतात. विशेष आहे खूप. भिंतीला शेणाने सारवलेलं आहे आणि वरच्या साईडला पण काड्या आणि शेणाच्या साहाय्याने एक भिंत अशी बनवली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. जेवली का तू? जेवली? कुठल्या शाळेत आहे तू? कुठल्या आश्रम शाळा? पळसुंदेच्या? आवायला तुमची शेती कुठे?
सातवीला.
सातेवाडीमध्ये शेती आहे. बर. या गडदेमध्ये गायींच्या शेणाच्या उग्रवासासोबत हे लोक इथे कसे राहतात या विचारातच मी गुंग झालो. आपल्या भारताच्या स्वातंत्र्याला चौऱ्याहत्तर वर्ष उलटून गेली आहेत, तरी पण आपल्या भारतातील काही समाज अजून मागासलेलाच आहेत. हे दोघे भावंड आता शिक्षण घेत आहेत. आपण अपेक्षा करूया की यांचं भविष्य खूप उज्ज्वल राहील. लीलाधरच्या गडदेला भेट दिल्यानंतर आपण आता phophsandi या गावाकडे प्रस्थान केलेलं आहे. मध्ये एक छोटासा घाट लागतो आणि त्या घाटामध्येच आपल्याला कुंजरगड किंवा कोंबड किल्ला या किल्ल्याकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो लागतो, पण आपण फोफसंडीकडे जाणार आहोत.
आपल्याला डोंगरामध्ये ढगं अडकलेले दिसतंय समोर, ते बघा. दृश्य अगदी मनमोहक आहे. घाट पण तेवढंच डिफिकल्ट आहे, तर घाटाने उतरताना थोडी काळजीपूर्वक उतरायचं. पण जो आजूबाजूचा प्रदेश तुम्ही बघू शकता, जे ढगं बघ दिसतंय तुम्हाला वरती, ते खूपच सुंदर दिसत आहेत. गावामध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फोफसंडी याची सुंदर इमारत दिसते. एक पाण्याची टाकी दिसते, डिजिटल हॉल दिसतो, या सर्व गोष्टी दिसतात. आणि इथे या बोर्डावरती गावाच्या हिस्ट्रीबद्दल एक इंटरेस्टिंग माहिती दिलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात पॉप नावाचा एक ब्रिटिश अधिकारी होता. तो ह्या ठिकाणी रविवारी म्हणजे संडेला भेट द्यायचा, त्यामुळे या गावाचं नाव पॉप संडे असं पडलं होतं. कालांतराने त्या नावाचा अपभ्रंश होऊन फोफसंडी हे नाव या गावाला मिळालेलं आहे. चारही बाजूंनी धुक्यांनी वेढलेले डोंगर आणि त्यामध्ये हे सुंदर असं छोटंसं गाव. सरकारी धान्य वाटपाचा कार्यक्रम आज गावामध्ये चालू आहे. शाळेच्या आवारामध्येच लोकांना धान्य वाटलं जातंय, तुम्ही बघू शकता. चारही बाजूंनी उंच डोंगरांचा वेढा असल्यामुळे या गावात सूर्योदय तीन ते चार तास उशिराने होतो, तर सूर्यास्त तीन ते चार तास आधीच होतो. याच फोफसंडी गावामध्ये पहिली एस टी दोन हजार दहा साली आली होती. काही ठिकाणे वगळता गावात अजून कुठल्याही मोबाईलला रेंज आलेली नाहीये. स्वातंत्र्य पूर्व काळात जे कोणी ब्रिटिश अधिकारी असतील ते एखाद्या सुंदर अशा ठिकाणी आपलं रेस्ट हाऊस बनवत असत. इथे पण पॉप नावाच्या या ब्रिटिश अधिकाऱ्याने आपलं स्वतःचं रेस्ट हाऊस बनवलं होतं. त्याचे काही अवशेष आपण इथेही बघू शकतो. चुना, माती आणि दगडाच्या मिश्रणाने बनवलेलं हे रेस्ट हाऊस आजही आपल्याला बघायला मिळतं. आजूबाजूला सुंदर असे डोंगर आपल्याला बघायला मिळतात आणि याचे काही अवशेष तुम्ही बघू शकता. हे दगडांमध्ये काहीतरी बांधकाम केलेलं दिसतंय. कदाचित माती आणि चुन्याचा काहीतरी मसाला त्यांनी वापरलाय. हे बघा. चला आपण आता वॉच टॉवर बघायला जाऊया. तिथे आहे तो ब्रिटिश अधिकाऱ्याचा बंगला, रेस्ट हाऊस, आणि इथे एक जिना तयार केलेला आहे. तर चला आपण वरती जाऊया. इथून एवढ्या उंचीवरनं जो आजूबाजूचा नजारा आहे तो खूपच सुंदर दिसतो. समोर आपलं छोटंसं फोफसंडी गाव आणि आजूबाजूचा प्रदेश तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि समोरचा जो डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या पलीकडे आहे पुणे जिल्हा, junnar तालुका.
गावाच्या थोडं बाहेर आल्यानंतर आपल्याला mandhvi या नदीचं उगमस्थान बघायला मिळतं. आता आपण कोकणकडा बघायला निघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही कोकणकडा तसेच घारेचा कडा म्हणून एक धबधबा आहे, तो पण आपण बघणार आहोत. तर आधी आपण कोकणकडा बघायला चाललो आहे. ह्या पूर्ण डोंगर रांगामधून पाणी खाली जातं आणि पुढे जाऊन mandhvi नदीचा उगम होतो. तर आपण कोकणकडा बघायला चाललेलो आहोत. आपण जो कोकणकडा इथून बघायला जाणार आहोत त्या कोकणकड्याचं नाव आहे मानखंडा. ह्या कोकणकड्यावरून आपल्याला pimpalgaon joga हे धरण पूर्णपणे बघायला मिळतं. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे चांगलीच, आणि जंगल बघा कसं इथे. इथे छोटे मोठे खूप सारे विविध धबधबे आपल्याला बघायला मिळतील. समोरचा जितावना धबधबा आपल्याला दिसतोय. चला आपण पुढे जाऊया आता. चालत चालत पुढे आलेलो आहे, बघूया. जंगलात आल्यानंतर आपल्याला विविध वनस्पती बघायला मिळतात. हे बघा पाण्यातली वनस्पती. आपल्यासमोर कोकणकडा दिसतोय, पण धुकं असल्यामुळे आपण समोरचं काहीच बघू शकत नाहीये. अगदी आपल्यासमोर एकदम खोल अशी दरी आहे. खाली आहे pimpalgaon joga डॅम आणि जो समोर दिसतोय ना तो आहे हरिश्चंद्र डोंगराचा एक कडा. कोकणकड्यावरती इतकं धुकं आहे ना की समोरचं आम्हाला काही क्लिअर दिसतच नव्हतं. आपल्याला जणू असं वाटतं की आपण स्वर्गातच आलेलो आहोत. कोकणकडा म्हणजेच मानखंदा बघून आल्यानंतर आता आम्ही घारेचा धबधबा बघायला चाललेलो आहोत. रायगड जिल्ह्यामधील देवकुंड खूपच फेमस आहे. तसाच एक धबधबा अकोला तालुक्यामध्ये phophsandi या गावामध्ये आहे. या धबधब्याला घारेचा धबधबा असं म्हटलं जातं. इथे चढायची वाट आहे ती थोडीशी कठीण आहे, पण आपण चढणार आहोत.
काही ठिकाणी लाल रंगाचे खेकडे पण तुम्ही बघू शकता. इथे खूप सारे खेकडे आहेत तसे लाल रंगाचे, हे बघा.